नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवला होता की एका पिकासोबत आपण दोन पिकं घेऊ शकतो, तर ते कसे? तर मंडळी, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की एका पिकासोबत डबल पीक म्हणलं तर तूर पिकामध्ये मुगाचं पीक घेऊन, म्हणजेच तुरीच्या पिकामध्ये मुगाचं पीक घेऊन सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याचनंतर कपाशीमध्ये सुद्धा तसं करू शकतो. तर मंडळी, आपण पाहू शकता की आपण तूर आणि तुराच्या पिकामध्येच आपण मुगाचं पीकसुद्धा घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपलं हे पीक आलेलं आहे. तर मंडळी, अतिशय चांगलं असं पीक तुम्ही पाहू शकता. येथे आपली तूर आहे, येथे मूग आहे, म्हणजेच एका पिकासोबत आपलं डबल पीक निघून जाते. तर मंडळी, भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की यांचा कालावधी किती दिवस पाहिजे. तर तर मंडळी, असं काही नाही, सोबत लागवड केलीसुद्धा तरी चालते. म्हणजेच जेव्हा आपण तूर लागवड करतो तेव्हाच आपण मुगाच्या पिकाची सुद्धा लागवड करायची आणि आपले हे पीक तूर पिकाच्या आधीच निघून जाते. तर पाहू शकता कशा प्रकारे आपले हे पीक आलेलं आहे.